हॅलो अरे इथं शाळेवर आलोय मी त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले काय लावलाय धंदा आहे नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही हा ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्यानं ते लोक ते ऑटो ते लेकर आणतात सर सगळं दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली नाही पण हे चुकीचं काम करू नका मी ध्यानात ठेवा उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल मी आरटीओ येऊन कुलूप लावून टाकील ध्यानात ठेवा आर्ध्या आर शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडणार त्यावेळेला तुम्ही दहा दहा हजार रुपये कुठे दहा हजार रुपये फाईन मारता ते काय करायचं करा ते करा ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत नाही तर मी आरटी ऑफिसला येलो काही सर सारखी काम 10,000 दहा हजार रुपये फाईन कुठे ते ऑटोला राहते नका